चला तर मग सर्वांच्या आवडीची रेसिपी पाहूया. दोन वाटी मैदा, चवीनुसार मीठ, लाल तिखट, ओवा आणि गरम तेलाचं मोहन ॲड करून छानसं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर मळून घेऊया.
मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवतो. तर आपण मसाला तयार करून घेऊ. धनेपूड, जिरेपूड, पांढरे तीळ आणि खोबरं एकसारखं भाजून घेऊ. नंतर आपण थोडासा पाक तयार करणार आहोत. मी इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून एक तारी पाक तयार केलेला आहे. नंतर आपण हे सगळं मगाशी भाजलेलं मिश्रण थंड होऊन दिलं आणि त्यात लाल तिखट, मीठ, चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे.
आपलं पीठ छानसं भिजलेलं आहे आणि बारीक पातळसर पोळी लाटून घेऊया. त्याच्यावर पाक काय लावून घेऊया आणि बारीक केलेला मसाला आणि थोडीशी शेव हलक्या हाताने दाबत दाबत आपण ह्याचा आता पूर्ण रोल करून घेऊया. रोल
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. ही बघा किती छान दिसत आहे. लो टू मिडियम फ्लेमवर आपली भाकरवडी तळून घेऊया. कशी वाटली ही भाकरवडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल लाईक, शेअर.